फोन आला की कार्यक्रम आहे, आपण यायला पाहिजे आणि नक्कीच मी येतो म्हणून सांगितलं, कारण की त्या काळामध्ये माझे वडील DY Patil साहेब असतील, भाईसाहेब सावंत साहेब असतील, या सगळ्या मंडळींनी एकत्रितपणे काम त्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं होतं. आणि अशा या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचा आज जन्मशताब्दी होते, त्या निमित्तानं त्याचा पुतळा या ठिकाणी उभारला जातो. पुतळा हा व्यक्तीचा नसतो तर त्यांच्या कार्याचा असतो आणि त्या पुतळ्याच्या माध्यमातून त्यांनी केलेलं कार्य हे पुढच्या पिढीला प्रेरणादायी ठरावं अशा पद्धतीचं कार्य असतं. आणि आज कुसुमताईंच्या हस्ते त्याचं अनावरण आम्ही सगळ्या मंडळींनी केलं आणि प्रेरणास्थान म्हणून त्या स्थळाकडे या ठिकाणी बघितलं जाईल, कारण की माणसं कर्तृत्वानं मोठी असतात, इतिहासात त्यांची नोंद असते, म्हणूनच या राज्याचा भूगोल बदलण्याची ताकद या सगळ्या मंडळींच्या मध्ये असते. आज आयुर्वेदिक कॉलेज असेल, वेगवेगळ्या संस्था असतील, या सगळ्यांच्यावर सावंत साहेबांची छाप या राज्यामध्ये प्रामुख्याने दिसते. आणि या कर्तृत्ववान माणसामुळं आज हा जो काय महाराष्ट्र विकसनशील म्हणून महाराष्ट्र या देशामध्ये ओळखला जातो, ही माणसं निर्माण झाली या महाराष्ट्राच्या भूमीतून, म्हणून आज महाराष्ट्र हा देशामध्ये एक विकसनशील राज्य म्हणून या ठिकाणी पाहिला जातो. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या राज्याचा मंगल कलश आणला आणि खऱ्या अर्थानं त्या काळातल्या अनेक राज्यकर्त्यांनी या राज्याला दिशा देण्याचं काम केलं आणि त्यामध्ये सिंहाचा वाटा आदरणीय सावंत साहेबांचा होता, हा इतिहास आपण विसरू शकत नाही. आणि म्हणून या 100व्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं त्यांचा इतिहास नव्या पिढी पुढे सांगणं, त्यांच्या इतिहासाचा या ठिकाणी आधार घेऊन भविष्यकाळातली आपली दिशा ठरवणं, मला वाटतं हा कार्यक्रमाचा उद्देश आहे. विकासभाईंनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्हा सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं, कारण की व्यक्तिमत्व गेल्यानंतर बऱ्याचदा विसर पडतो आपल्याला, परंतु या निमित्तानं त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव होणं आणि त्यांचं स्मरण करणं हे तुमच्या आमच्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. तिथं विद्यार्थी विद्यार्थिनी अनेक बसलेले आहेत. आज इंटरनेटचं माध्यम तुमच्याकडे आहे, गुगल मॅप तुमच्याकडे आहे, तुम्हाला उद्या आज काय माहिती पाहिजे ती मिळू शकते, परंतु या व्यक्तिमत्वाने 50 वर्षापूर्वी उद्याच्या 50 वर्षाची काय गरज आहे हे ओळखलं असेल म्हणजे यांचा गुगल किती स्ट्रॉंग होता, म्हणजे या सगळ्या लोकांचा गुगल किती स्ट्रॉंग होता की पुढच्या 30 वर्षात, 40 वर्षात, 50 वर्षात काय पाहिजे.
आज ज्या कोविडमध्ये आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्राचं महत्व जाणलं, त्या काळामध्ये ते स्वप्न सावंत साहेबांनी त्या सगळ्या मंडळींनी पाहिलं आणि म्हणून आज ग्रामीण भागामध्ये उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राची संकल्पना आज आपण या ठिकाणी पाहताना दिसतो. ही जी काही भिजत या सगळ्या मंडळींनी पेरली ती पुढच्या 50-100 वर्षाला पुरतील असं काम आणि कर्तृत्व या मंडळींनी केलं आणि म्हणून यांचं स्मरण करणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे, कारण की या मंडळींनी पाया घातलेला आहे, या मंडळींनी विकासाचा पाया घातला, या मंडळींनी समृद्धीचा पाया घातला आणि तोच पाया पुढे घेऊन जाण्याचं काम येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला करावं लागेल. 11 खात्याचं मंत्रीपद सावंत साहेबांच्याकडे होतं. आम्हा सगळ्या तरुणांना कधी त्यांचा योग आला नाही, परंतु त्यांच्या वाचन सगळं बघितल्यानंतर, सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर 1985 साली त्यांच्याकडे वैद्यकीय खातं होतं. ज्यावेळी या राज्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय उघडण्याची संकल्पना नव्हती, परंतु त्या काळामध्ये धोरण आणण्याचं काम सावंत साहेबांनी त्या काळामध्ये त्या ठिकाणी. असे अनेक निर्णय की ज्या या निर्णयाच्या माध्यमातून आज हा महाराष्ट्र विकासात्मक दिसतो, त्यामध्ये सावंत साहेबांचं योगदान हे प्रचंड प्रमाणात आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आणि म्हणून या जन्मशताब्दीच्या निमित्तानं अत्यंत स्तुत्य आणि चांगला कार्यक्रम आपण सगळ्यांनी घेतला. नव्या पिढीला त्याची प्रेरणा उद्याच्या भविष्यकाळात मिळणं गरजेचं आहे आणि निश्चितपणे ती प्रेरणा आजच्या कार्यक्रमातून मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. आदरणीय खलप साहेबांसारखं एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे, कारण की शेवटी अनुभव हा आयुष्यामध्ये महत्वाचा असतो. म्हणजे अनेकदा आपण म्हणतो अनुभवातून माणूस शिकतो, तसं एक अनुभवी व्यक्तिमत्व ज्यांनी अनेक उन्हाळे पावसाळे बघितलेले आहे असं व्यक्तिमत्व आज आपल्याला या कार्यक्रमात लाभलेलं आहे. विकासभाईंची तब्येत थोडी अगदीच एकदम मध्ये महिना 2 महिन्यापूर्वी भेटलो होतो, व्यवस्थित होते, अजून आता जोरात काम करायचं विकास. त्यामुळे ताकदीनं आजच्या कार्यक्रमातून प्रेरणा घेऊन अजून ताकदीनं आपल्याला भाईसाहेबांचा विचार, भाईसाहेबांच्या विकासाचा जो काय या ठिकाणी विजन होतं, या जिल्ह्यासाठी असेल राज्यासाठी असेल, ते पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न विकासभाई तुम्हा आम्हा सगळ्या मंडळींना या ठिकाणी करावा लागेल. आज त्यांचं स्मरण म्हणजे त्यांचे विचार पुढे घेऊन जाणं हे मी मानतो आणि म्हणून या विचाराला मी माझ्या वतीनं, डी वाय पाटील साहेबांच्या वतीनं आदरांजली या ठिकाणी व्यक्त करतो, त्यांचं स्मरण करतो आणि त्यांच्या विचाराची मशाल अशीच पुढे घेऊन जाऊ एवढी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपतो.